रामटेक तालुक्यातील ग्रामीण जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून प्रशासन, वन विभाग आणि आरोग्य यंत्रणांच्या गलथान कारभारामुळे दोन शेतकरी कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन भीषण घटना घडल्या असून यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पहिली घटना बनपुरी गावातील आहे. सकाळी सात वाजताच्या सुमारास पंचावन्न वर्षीय शेतकरी अरविंद बाबूराव धोटे आपल्या जनावरांसाठी चारा तोडण्यासाठी शेतात गेले होते. मात्र शेतात दबा धरून बसलेल्या एका रानडुकरानं अचानक त्यांच्या अंगावर झडप घातली आहे. या हल्ल्यात त्यांना कमरेखाली गंभीर दुखापत झाली. संपूर्ण अंग रक्तबंबाळ झालेलं असताना कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी मोठ्या हाल अपेष्टांनी त्यांना रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पोहोचवलं. पण तेथे उपचारासाठी आवश्यक सुविधा नसल्याचं कारण देत डॉक्टरांनी नागपूर किंवा दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचा सल्ला दिलाय. हे कुठलं आरोग्य व्यवस्थापन? उपजिल्हा रुग्णालय असूनही गंभीर रुग्णांसाठी सुविधा का नाहीत, याचं उत्तर प्रशासनाकडे तरी आहे का? कुटुंबियांनी वेळ न गमावता त्यांना कामठीतील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं आहे. पीडित शेतकरी सध्या मृत्यूपंथाला सामोरे जात असून त्याच्या कुटुंबानं वन विभागाकडे आर्थिक मदतीची मागणी देखील केली आहे. पण आतापर्यंत कुणीही विचारपूस करण्यास आलेलं नाही. वन्य प्राण्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढतोय तरी वन विभाग गाढ झोपेत आहे. हा निष्काळजीपणा किती काळ सहन करावा लागणार? दुसरी घटना तर अक्षरशः अंगावर शहारे आणणारी आहे. शिरपूर गावातील छत्तीस वर्षीय सूर्यकिरण श्रीराम मोहुर्ले या तरुण शेतकऱ्याचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. स्वतःच्या बुलेरो पिकअपमध्ये गिट्टी व रेती शेतात नेऊन काम सुरू असताना झाडाच्या सावलीत आराम करत असलेल्या सूर्यकिरण याच्यावर त्या गाडीचा चाक धावलाय. कारण काय? गाडी चालवण्याचा कोणताही अनुभव नसलेल्या मजुराकडून वाहन चालवून घेतलं गेलं. ही केवळ चूक नव्हे तर निष्काळजीपणाची कळस आहे. अनुभव नसलेल्या व्यक्तीला वाहन हाताळू द्यायचं म्हणजे मृत्यूला आमंत्रणच नाही का? गाडी त्याच्या पोटावरून गेली आणि ते जागीच ठार झाले. ही घटना केवळ अपघात नव्हे तर व्यवस्थेच्या अपयशाची साक्ष आहे. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पंचनामा व शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडली आहे. पण या अपघातातून आपण काय शिकणार आहोत, कोण जबाबदार आहे, असा प्रश्न सर्वत्र विचारला जातोय. या दोन्ही घटनांनी ग्रामीण भागात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण केलंय. वन विभागाचं दुर्लक्ष, आरोग्य यंत्रणेचा ढिसाळपणा, प्रशासनाचं असंवेदनशील वर्तन आणि अपुऱ्या सुरक्षेच्या पायाभूत सुविधा या सर्व गोष्टींनी सामान्य माणसाचा जीव अक्षरशः धोक्यात आलाय. किती शेतकरी मरतील, किती घर उद्ध्वस्त होतील, तेव्हा ही यंत्रणा जाग्या होतील का, असा प्रश्न आता सध्या उपस्थित होत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.